maharashtra शासनाने निर्गमित केलेल्या सूचनांची प्रभावी अंमलबजावणी YAWATMAL जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये करण्यासंबंधाने निवेदन करण्यात आलं होतं, ज्यात जय जय maharashtra माझा गर्जा maharashtra माझा हे गीत राज्यगीत म्हणून स्वीकृत करण्यात आलेलं आहे. सदर राज्यगीत हे अत्यंत आशयपूर्ण, स्फूर्तिदायक आणि राज्याच्या थोर आणि शूर परंपरांची गाथा सांगणारं आहे. सदर राज्यातील राज्यगीतातील सर्व माध्यमांचा व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये वाजविले व गायले जाईल या अनुषंगाने सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे, परंतु त्या सूचनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू नसल्याचे आढळून येत आहे. त्यामुळे आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व माध्यमांच्या शाळा व व्यवस्थापनांच्या शाळा यामध्ये या परिपत्रकाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत स्थानकावरून सूचित करण्यात येत आहे.
आज शिक्षणाधिकारी माध्यमिक व प्राथमिक यांना maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जय जय maharashtra माझा हे गीत जे राज्य सरकारने राज्यगीत म्हणून त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भाचा एक आदेशही शासनाने काढलेला आहे की जय जय maharashtra माझा हे गीत सर्व शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये गायण्यात यावे व वाजवण्यात यावे. त्या संदर्भातचे कुठलेही पत्र शिक्षण विभागातर्फे कुठल्या शाळेला व कॉलेजेसला गेलेले नाही आहे आणि आजही शाळा कॉलेजेसमध्ये कुठल्याही प्रकारची याबाबत अंमलबजावणी करण्यात येत नाही आहे. maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांना या संदर्भातले निवेदन देऊन लवकरात लवकर सर्व शाळा कॉलेजेसला पत्र देऊन शाळा कॉलेजेसमध्ये जय जय maharashtra माझा हे गीत गायण्यात यावे, वाजवण्यात यावे या संदर्भातले निवेदन आज देण्यात आले.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवाणची रिपोर्ट, YAWATMAL.